नमस्कार मंडळी, सण असू द्या किंवा सकाळचा नाश्ता, सगळ्यांसाठी लोकप्रिय आहे दलीया म्हणजे गव्हाची भरड. दलीया आपण गाजर व वाटाणा टाकून चटपटीत उपमा बनवतो किंवा गूळ व ड्रायफ्रूट घालून गोड लापशी करतो. दलीया खाल्ल्याने हिमोग्लोबिनची कसर भरून निघते. शरीरामध्ये अशक्तपणा किंवा थकवा जाणवत असेल आठवड्यातून तीन वेळा तरी दलीया खाल्ला पाहिजे. शरीरातील अशक्तपणा किंवा थकवा दूर करण्यासाठी काम दलीया करतो. दलियामध्ये भरपूर लोह असल्यामुळे शारीरिक ऊर्जा भरून निघते. ही पौष्टिक रेसिपी मी तुमच्यासाठी आणली आहे. व्हिडिओ नक्की बघा. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा. जास्त वेळ न घालवता साहित्य व कृतीकडे वळूया. चला जाणून घेऊया साहित्य व कृती. गुळाची लापशी. साहित्य: पाव किलो गव्हाची लापशी, याला दलीया नावाने सुद्धा ओळखले जाते. शंभर ग्रॅम साजूक तूप, पाव किलो गूळ किसून, ओल्या खोबऱ्याचे बारीक तुकडे, दहा काजू, दहा बदाम, दहा मनुका, दहा अक्रोडचे तुकडे, एक टीस्पून वेलची पावडर व गरम पाणी. आता आपण कृती जाणून घेऊया. कुकर गॅसवर मध्यम आचेवर ठेवून त्यात दोन टेबलस्पून साजूक तूप घालून गरम करून पाव किलो लापशी त्यात घालून चांगली परतून घ्यावी. परतून झाल्यावर त्याच्यात चारपट गरम पाणी घालून चिमूटभर मीठ घाला. नंतर कुकरचे झाकण लावून तीन शिट्टी करून घ्यावी. कुकर थंड झाल्यावर लापशी मोकळी करून घ्यावी. आता कढई गॅसवर ठेवून एक टेबलस्पून साजूक तूप घालून त्याच्यात काजू, बदाम, अक्रोडचे बारीक तुकडे व मनुका आणि खोबऱ्याचे बारीक तुकडे घालून परतून घ्यावे. नंतर त्याच्यात लापशी घालून परतून घ्यावे. आता त्याच्यात पाव किलो गूळ व वेलची पावडर व शिल्लक राहिलेले तूप घालून गूळ वितळेपर्यंत व लापशी मोकळी होईपर्यंत परतत राहावे. ही आपली पारंपरिक रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा व बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. धन्यवाद.